आज आपण इथं मस्त असे भरलेले वांगे करणार आहे, मसाला वांग छानपैकी. आता इथं मी चांगली कवळी वांगी घेतलेली आहेत मस्त अशी काटेरी. आता त्यासाठी साहित्य काय घेतले मी, ते शेंगदाणे घेतले भाजलेलं, कोथिंबीर, लसूण, हळद, काळा मसाला, लाल तिखट, गरम मसाला, धने पावडर, जिरी, मोहरी, थोडंसं मीठ आणि खोबरं. आता हे आपल्याला मस्त शेंगदाणे अगोदर वाटून घ्यायचे आहेत. एकदम आपलं ग्रेव्हीमधलं असं भा करायचं आहे वांगं, लय पण पातळ नाही करायचं. इथं मी शेंगदाणे वाटून घेतले इथं. आता त्याच्यातनं हे साईडला ठेवायचं. आता आता हे खोबऱ्याचं वाटण करून घेऊ. इथं खोबरं, कोथिंबीर आणि लसूण हे अगोदर वाटून घ्यायचं ना आलं नंतर लक्षात आलं मग आलं टाकलं त्यात. आता हे छान मस्त आता हिरवं वाटण करून घ्यायचं आपण. तर मस्त आपलं वल्लं वाटण झाले, बघू शकता छान असं. आता आपण वांगी एकदम अशी कट करून घ्यायची, एकदम अशी कवळी वांगी घ्यायची असं बघायचं. बघू शकता इथं सगळी वांगी आता मी भरून कापून घेतली इथं, बघू शकता आता छान चांगलं स्वच्छ पाण्याने धुवून ह्याला. आता दोन पळी तेल टाकलं मी इथं. आता त्यात आता जिरं मोहरी टाकायचं फोडणीला. इथं मीठ टाकून घेतलं आहे मी. सगळे मसाले तुम्हाला सांगितले ते पण सगळे ह्यातच ब टाकून घ्यायचे शेंगदाण्याच्या कुटातच. बघू शकता इथं छान थोडंसं पाणी टाकून ह्याला आहे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करायला घ्यायचा मसाला अख्खा आपला. आणि जिरी मोहरी आहे ती फोडणीला टाकून घ्यायची आपल्याला. छान तेल तापलं आहे आपलं, मस्त आता वाटण टाकून घेते मी इथं वरलं वाटण. छान मसाला परतून घ्यायचा, जेवढा आपला मसाला परतो ना तेवढीच भाजी छान होती. जर बघू शकता तुम्ही सगळं वाटण टाकून घेतलं, छान परतायचं याला आता तेल सुटेपर्यंत छान असं. तोपर्यंत इकडं आता मी वांगी भरून घेते. आता मसाला आपला मस्त इकडं झाला आहे, बघू शकता इथं. आता पाणी टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे एकजीव होतं आणि मसाल्यात पण छान बसतं, वांग्यात पण छान बसतो मसाला आपला, म्हणजे बाहेर निघत नाही. एकदम घट्ट करून घ्यायचं, लय पण पातळ नाही करायचं. छान असा व्हिडिओ बघत राहा.
बघू शकता मस्त अशी वांग्याची भाजी. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कशी वाटलं भरलेलं वांग कमेंट करून सांगा. बाय बाय सगळ्यांना.